आम्ही विठ्ठलाचा एक अभंग म्हणून दाखवते, ऐका. कैलासाच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैलासाच्या कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कै कैवल कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रवा पांडुरंगा मन करा थोर, चंद्रवा पांडुरंगा मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. बाल बालवयी खेळी रमलो तारुण्य नशेल, बाळपणी खेळी रमलो तारुण्य नशेल, आणि उर्दपणी देवा आता ईस्व अवतरले, उर्दपणी देवा आता ईस्व अवतरले. त्वरा करा देवा आता दिशे पहिल्या तीरी, त्वरा करा देवा आता बसे पै दिशे पहिल्या तीरी. आणि कैलास कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रवा पांडुरंगा मन करा थोर, चंद्रवा पांडुरंगा मन करा थोर, आणि कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. जन्म मरण नको, जन्म मरण नको देवा नको ये रजाऱ्या, जन्म मरण नको देवा नको ये रजाऱ्या, देविकाचा नाता वेता नको ये रजाऱ्या, जन्म मरण नको देवा नको ये रजाऱ्या, न नको एकाचा नाता नको बडी मार, नको वेविकाचा नाता वेता बडी मार, नको वेविकाचा नाता नको बडी मार, वेता चांदण्याला नको एकाचा नाता वेता बडी मार, नको वेविकाचा नाता वेता बडी मार. कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रवा देवा आता मन, चंद्रवा पांडुरंग मन करा चंद्रवा पांडुरंग मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चरा चराचर पारण्याला झाला उशीर, चराचर पारण्याला झाला उशीर. पांडुरंग पांडुरंग चंद्रवा पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग चंद्रवा पांडुरंग, चंद्रवा पांडुरंग चंद मन करा थोर, चंद्रवा पांडुरंग मन करा थोर, चंद्रवा पांडुरंग मन करा थोर. कैला कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रवा पांडुरंग मन करा थोर, चंद्रवा पांडुरंग मन करा थोर, चंद्रवा पांडुरंग मन करा थोर. कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रवा पांडुरंग, चंद्रवा पांडुरंग, चंद्रवा पांडुरंग, चंद्रवा पांडुरंग, चंद्रवा पांडुरंग. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय आलंच नाही.